पेठ रोडवरील दत्तनगर परिसरात कॅनॉलच्या पलीकडे असलेल्या हरिओम नगरमध्ये भाजपचे नगरसेवक उत्तमराव उगले सदनच्या आवारात उभ्या असलेल्या पाच मोटारसायकलींसह एका रिक्षाची तोडफोड करीत दहशत माजविणाऱ्या गुन्हेगारांच्या टोळक्यास आठवडाभरातच अटक करण्यात आली आहे. पंचवटी पोलीस ठाण्याच्या गुन्हेगारी पथकाने ही कामगिरी केली असून या तीन गुन्हेगारांची पेठ रोड दत्तनगर भागातून धिंड काढण्यात आली. मंगळवार दिनांक एकवीस मे रोजी रात्री साडेतीन वाजेच्या सुमारास वज्रेश्वरी फाटाजवळ रिक्षामध्ये तक्रारदार सागर शांतीलाल फुलमाळी हे बसलेले असताना दहशत निर्माण करण्याच्या उद्देशाने लामखेडे मळ्याकडून एका इनोव्हा कारमध्ये पाच सहा इसम हातात लाकडी दांडके व कोयते घेऊन सदर रिक्षाजवळ थांबले. या सर्व इसमांनी तक्रारदार रिक्षात बसलेले असताना रिक्षाची काच फोडून तसेच कोयत्याने व दांडक्याने वार करून रिक्षाचे मोठे नुकसान केले. तसेच बाजूला असलेल्या इको गाडी, आयशर टेम्पो व ॲपे रिक्षा यांच्याही काचा फोडल्या. तसेच अन्य दुचाकींच्याही काचा फोडून मोठे नुकसान केले. या प्रकरणी तक्रारदार सागर शांतीलाल फुलमाळी यांनी पंचवटी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. सदरचा गुन्हा अतिशय संवेदनशील असल्याने या प्रकरणी गुन्ह्यातील अज्ञात आरोपींचा तत्काळ शोध घेण्यासाठी पंचवटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली पंचवटी गुन्हे शोध पथकाचे अधिकारी व अंमलदार यांनी संशयित इसमांपैकी गौरव एकनाथ थोरात व प्रतीक अनिल दोबाडे यांना दिनांक बावीस मे रोजी सदर गुन्ह्यात अटक करण्यात आली असून सध्या ते न्यायालयीन कोठडीत मध्यवर्ती कारागृह nashik रोड येथे आहेत. सदर आरोपींकडे केलेल्या चौकशीवरून गुन्ह्यात पाहिजे असलेले त्यांचे साथीदार नितेश प्रल्हाद राऊत वय चोवीस राहणार R T O corner Dindori road Mhasrul व चेतन भिकाजी गायकवाड वय अठरा राहणार अश्वमेधनगर पेठ रोड यांना दिनांक सत्तावीस मे रोजी अटक करण्यात आली. तसेच अविनाश प्रल्हाद राऊत वय बावीस राहणार R T O corner Dindori road Mhasrul याला दिनांक अठ्ठावीस मे रोजी अटक करण्यात आली असून त्यांना दिनांक एकोणतीस मे पर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. या प्रकरणी अधिक तपास सुरू असून सदर गुन्ह्यात एका विधिसंघर्षित बालकाचा सहभाग निष्पन्न झाल्याने त्यास बालसुधारगृहात दाखल करण्यात आले आहे. Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी मुकुंद बाविस्कर, nashik.